अहो, चक्क भर दिवसा बेडरूममध्ये घुसले रानटी डुक्कर. थोरात कुटुंबियांची झाली पळापळ. वन्य प्राण्यांच्या बंदोबस्ताची मागणी. गेली 4 ते 5 महिन्यांपासून चाफळमध्ये वन्य प्राण्यांचा उपद्रव चांगलाच वाढला आहे. वानरे बिबट्या पाठोपाठ रविवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास चक्क रानटी डुक्कर बबन थोरात यांच्या बेडरूममध्ये घुसल्याने सर्वांची एकच पळापळ झाली. शनिवारी रात्री कळपातून चुकलेली 3 ते 4 रानटी डुकराची पिल्ले गावात घुसली. रविवारी सकाळी लोकांच्या गजबजामुळे ही पिल्ले सैरभैर पळाली. त्यातील एक डुकराचे पिल्लू थेट थोरात यांच्या घरामधील बेडरूममध्ये गेल्याने सर्वांची चांगलीच भंबेरी उडाली. ग्रामस्थांनी या डुकराच्या पिल्लाला घराबाहेर हुसकावून लावल्याने थोरात कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला. वन्य प्राण्यांचा वनविभागाने तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चाफळनगरी यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.